अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. सात दिवस आधी अष्टमीपासून दत्त जयंती विशेष प्रहर सप्ताह सुरू होतो. यात श्री गुरुचरित्र पारायणाचेही पठण केले जाते. तर जाणून घेऊया नियम आणि महत्त्व काय. चार डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा असून ह्या दिवशी दत्त जयंती साजरी होईल. दत्तात्रयांचे श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, मणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ महाराज असे चार अवतार आहेत. दत्तात्रयांची सेवा म्हणून गुरुचरित्र पारायणाचे पठण करण्याला फार महत्त्व आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे नव्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. ह्या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारीपूर्ण वर्णन करण्यात आले आहेत. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याला आरोग्याच्या तक्रारी दूर दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणीही मार्ग सापडतो असे महत्त्व गुरुचरित्राचे आहेत. श्री गुरुचरित्राचे वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याचा हा नियम पाळावा असे सांगितलेच आहेत. म्हणून हा नियम आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. पारायणापूर्वी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्यांची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळ्या दोन असणे, एक चौरंग चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड अंथरून चौरंग्याभोवती गुरुदत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे, प्रमुख दरवाजे तोरण बांधावे, चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई नक्कीच लावावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिर असेल किंवा स्वामी महाराजांचं मंदिर असेल तर जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नामस्मरण करून पारायणासाठी आसनस्थ व्हावे. वाचन चालू असेपर्यंत समई लावलेली असावी व अगरबत्ती पेटत ठेवावी. प्रथम अथर्व शीर्षक वाचावे. एक माळ गायत्री जप करावा. एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप करावा अथवा दत्त मंत्रही म्हटला तरी चालेल. त्यानंतर श्री गुरुचरित्राचं पठण आपल्याला चालू करायचं आहे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायणास वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचताना कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही.
उपवास करू नये. दोन्ही वेळेस एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाल्ल्यास हरकत नाही, म्हणून तुम्ही बाहेरही खाल्लं तरी चालेल. तिखट पदार्थ, कांदा, लसूण ह्या आहारात समावेश करू नयेत. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊन घालावा किंवा स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत मध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये किंवा स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच ह्या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य नक्कीच पाळावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्यांकडून वाचन करून घ्यावे, शक्यतो असं करू नका. तसेच सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. अर्धवट पारायण सोडत नसतात म्हणून सोडू नये. त्यावेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्रांच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तर असे साधे सोपे नियम आहेत, काही अवघड नाहीत. आता बरेच नियम हे सोपे करून दिलेले आहेत, म्हणून तुम्ही जर पारायणाच्या सप्ताह काळात, आता सप्ताह काळही चालू लवकर चालू होणार आहे आठ तारखेपासून तर पाच डिसेंबर पाच पर्यंत आपला सप्ताह काळ होणार आहे. सात दिवसात गुरुचरित्राचं म्हणजे चार डिसेंबरपर्यंत आपलं गुरुचरित्राचं पारायण हे संपून जातं आणि त्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आपल्याला भोजन किंवा नैवेद्य अर्पण केले जातात. ह्या सप्ताह काळात बरेच अनुभव महाराजांचे सगळ्या स्वामी भक्तांना येत असतात. आता अठ्ठावीस नोव्हेंबर तर चार डिसेंबरपर्यंत आपल्या दत्तक याच्यामध्ये खूप सेवा करायच्या आहेत. प्रहर होत असतात, चंडीयाग होत असतात, अशा खूप छान सेवा घडत असतात. आवर्जून तुमच्याजवळ जर केंद्र असेल तर केंद्रात जाऊन तुम्ही प्रत्येक सेवाचा लाभ नक्कीच आवर्जून घ्या आणि महाराजांची नक्कीच विभूती तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. आणि महाराज नेहमी दत्त जयंतीच्या याच्यात नेहमी पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि साक्षात आपल्याला नक्कीच अनुभव देत असतात. असे बरेच अनुभव माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आलेले असतील, तर म्हणूनच तुम्ही नक्कीच सेवा करा आणि गुरुचरित्राच्या पारायणाला नक्कीच बसा. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.